राजकीय आकसापोटी अंगणवाडी सेविकेवर मायणी ग्रामपंचायतीकडून तक्रारीचा खटाटोप. नितीन पडळकर. सदतीस वर्ष सेवा देणाऱ्या सेविकेवर आजच का तक्रार, पालकांचा सवाल. मायणी येथील कचरेवाडी परिसरातील अंगणवाडी सेविका असणाऱ्या श्रीमती छाया अप्पासो चव्हाण यांच्या विरुद्ध सातारा जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागाकडे मायणी ग्रामपंचायतीनं कामात अनियमितता व गैरसोयबाबत तक्रार दाखल केली आहे. परंतु संबंधित तक्रार राजकीय आकस ठेवून संबंधित अंगणवाडी सेविका यांचा मुलगा भाजप पदाधिकारी असून मायणी ग्रामपंचायतीच्या कारभाराविरुद्ध ते सातत्यानं लढा देत असण्याच्या कारणानं ह्या तक्रारीचा खटाटोप मायणी ग्रामपंचायत सरपंचाकडून करण्यात आल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते व विद्यार्थी पालक नितीन पडळकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्थानिक प्रशासनावर केला आहे. या प्रसिद्धी पत्रकात असं म्हटलंय की मायणी येथील सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत असणारे विशाल चव्हाण यांनी मायणी स्थानिक प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे सातत्यानं बाहेर काढले. अंग संबंधित अंगणवाडी सेविका गेली छत्तीस वर्ष अविरहित कोणत्याही तक्रारीविना आपली सेवा देते. त्यांच्या या सेवेत गावातील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्यापासून पुढील शिक्षणासाठी गेल्यात, परंतु याबाबत कोणत्याच पालकांनी तक्रार केलेली नसताना मायणी ग्रामपंचायत सरपंचांनी भाजपा तालुका पदाधिकाऱ्यावरील आपला राजकीय द्वेष व्यक्त करताना आजच तक्रार का नोंदवली? त्यांच्या सेवेच्या एवढ्या प्रदीर्घ कार्यसेवेत त्यांच्यावर तक्रार का नोंदवण्यात आली नाही? संबंधित तक्रार वृद्ध अंगणवाडी सेविकेवर राजकीय आकसापोटी करण्यात आली असल्याचं दिसून येत आहे. ज्या अंगणवाडी सेविकेवर करण्यात आलेल्या आरोपात संबंधित परिसर अस्वच्छ असल्याची एक तक्रार असून संबंधित परिसरातील सांडपाणी व नाल्याबाबत मायणी ग्रामपंचायतीविरुद्ध काही महिन्यापूर्वी स्थानिक ग्रामस्थांकडून जाहीर आंदोलन करण्यात आले होते. हा प्रकार मंत्रालय पातळीवर गेला होता. ते काम अद्याप पूर्ण झाले नसतानाच गावातील सार्वजनिक ठिकाणच्या स्वच्छतेची जबाबदारी ग्रामपंचायतीची असताना राजकीय द्वेषातून आपल्या कारभाराला विरोध करण्याच्या कुटुंबाला त्रास देणाऱ्या या मायणी ग्रामपंचायतीच्या अनेक भानगडी बाहेर काढणार असल्याचं पडळकर यांनी सांगितलंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.